आणि कधी पण ना शेळीपालन असू दे किंवा मेंढीपालन असू दे, तिथे मात्र त्रास हा उन्हाळ्यात येत नाही. तर उन्हाळ्यात न येता आपल्याला त्रास जास्त येतो तो म्हणजे पावसाळ्यात येतो. पावसाळ्यात अतिशय त्रास असतो. जसं ह्यांचं सर्व म्हणजे गवतार वगैरे जे आहे त्याचा सर्वात जास्त त्रास असतो. आणि आमच्यासारखा जर भाग असेल अति पाऊस, तिथे तर सर्वात जास्त त्रास येतो. आणि ते जे खाली आपले शेड वगैरे असतात ना खाली आपल्या ग्राउंडला, त्याच्यात तर अतिशय, कारण की ते पाणी सर्व चिखल, त्याच्यात त्यांचं ते लघवी वगैरे, ह्याच्यात ते पिसवा वगैरे होणार हे शंभर टक्के असतात. म्हणून हे जो शेड आहे हा आम्ही त्याच विचारानं बांधलेला आहे की आपल्याला आपल्याकडे जो अति पाऊस आहे त्याचाही त्रास होऊ नये आणि आपल्या जे रानातल्या जनावरांचा आहे वाघ बिबट्याचा त्याचा तर काहीच त्रास नाही आहे. मग ह्या विचारानंच आम्ही हा शेड बांधलेला आहे. आणि एक दोघां आता माझंच नाही सांगत आहे, तर मी एक दोघांकडे जाऊन सुद्धा बघितलेला आहे असा शेड आहे तो. तिथे सुद्धा उंचावर असल्यामुळे काय होतंय, हवा खेळती राहते, त्यामुळे त्याचा जो स्मेल आहे तो येत नाही, खूप फ्रेश वाटतं. आणि येणारा जो व्यक्ती आहे ना तो सुद्धा आल्यावर त्याला खूप बरं वाटतं की इतके प्राणी असून सुद्धा इथे वास वगैरे येत नाही, त्यामुळे त्याला पण बघताना फ्रेश वाटतं सर्व. म्हणून मी सांगत नाही तुम्हाला की असा शेड पाहिजे, प्रत्येकाने आपल्या मर्जीने शेड बांधायचा आहे आणि प्रत्येकाला जसं वाटेल तसं. पण हा जो शेड आहे ह्याचे मी एवढेच फायदे सांगते की ह्याच्यात आपल्याला अजिबात त्रास नाही, आपले प्राणीही व्यवस्थित राहतात, त्यांनाही काही प्रॉब्लेम येत नाही. ह्या ह्या शेडचे फायदे आहेत. आता जो आपला हा शेड आहे, आता हा शेड वगैरे लोक काही विचारतात की हा जो शेड वगैरे आहे ती फ्लोरिंग वगैरे आपण जी टाकलेली आहे तर ती सर्व आपण सांगतो. ज्या वेळेला प्राईस वगैरे विचारतात त्यावेळेला आपण प्राईस सांगतो. त्यावेळेला काही लोक असे पण म्हणतात की हे सर्व महाग आहे, ही खालची फ्लोरिंग वगैरे पण खूप महाग आहे. तर कसं आहे ना की आता ही जी आपण बनवलेलं नाही आहे, ही आपल्याकडे स्वतःकडे बनत नाही, तर ही पण कुठल्या तरी फॅक्टरीत वगैरे बनते, त्यामुळे ते जे रेट लावतील ते आपल्याला भेटतं. मग महाग असलं आणि स्वस्त असलं तर कसं होतंय, महाग असलं तरी जे फायदे आहेत त्याचे ते मी तुम्हाला सांगते. बाकी महाग वगैरे हे तर आहेच आहे, त्याला काय आपण टाळू नाही शकत, पण ह्याचे जे फायदे आहेत ना ते मी तुम्हाला सांगते. आता तसं बघायला गेलं तर जे आपले खालचे शेड असतात, जसं लादी कोबा वगैरे केलेले असतात ना, त्याच्यामध्ये कसं होतंय की साईडने जे कोपरे असतात त्या कोपऱ्यांमध्ये एक पिसवा गोचडी हे होतात आणि त्याच्यासाठी मग चुना वगैरे मारतात. आणि त्याच्यासोबतच जे ह्यांचा लघवी आणि जे लेंड्या वगैरे आहेत त्या तिथं पूर्ण असं जेव्हा एकत्र होतात त्यावेळेला मॅश होऊन ते सर्व त्यांचा स्मेल वगैरे ह्यांच्या बॉडीला लागतो आणि मग त्याच्यामुळे ते इन्फेक्शन वगैरे ते होतच असतं. आता ही जी माझी मेंढरं आहेत ह्यांच्या कुठेही म्हणजे असं ते लघवी वगैरे लागलेल्याचा डॉट वगैरे नाही आहे, कारण की जी लघवी आणि लेंड्या वगैरे ते सर्व खाली जातात आणि त्याच्यामुळे त्यांना असा काही त्रास होत नाही किंवा त्यांच्या बॉडीला वगैरे असं काही स्मेल वगैरे लागत नाही, डाग वगैरे पडत नाही. आणि त्याच्यासोबतच आपला जो शेड आहे तो जाळी वगैरे मारलेला आहे, उंचावर असल्याने हे फायदे आहेत. त्याच्यासोबत आपली फ्लोरिंगचं लेंड्या वगैरे लघवी वगैरे थांबत नाही. आणि जे आपण कोपरे वगैरे असले तरी ह्याच्यात काय होतंय की आपला हा बांधकाम नाहीये, त्यामुळे पिसवा गोचड्या ह्या अशा कोणतीही गोष्ट ही होत नसते, हे होत नाही. हे एक फायदे आहेत आपले. आणि जे खाली असतात त्याच्यासाठी चुना वगैरे मारायला लागतोय, सर्व तामझाम आहे, साफसफाई आहेच, लेंड्या रोज साफ करणं आहेच. पण इथे बांधल्यापासनं आता चार ते पाच वर्ष व्हायला लागली, मी झाडू सुद्धा मारलेला नाही, तरी पण आमचा शेड हा स्वच्छ आहे आणि इथे मांडी मोडून माणूस बसू शकतो एवढा स्वच्छ आहे. त्याच्यासोबत स्मेल जो आहे तो येत नाही. आपली जी लेंड्या वगैरे आहेत त्या सर्व खाली आहेत आणि एवढ्या वर्ष साठत आलेले आहेत. जसं आपल्याला गरज लागेल तसं फक्त आपण वापरायसाठी काढतोय, बाकी ते तसंच आहे, तरी त्याचा स्मेल येत नाही. हायटीवर आहे त्यामुळे हवा खेळत राहते. मग एक ह्या जो आपण खर्च करतोय ना, ह्या खर्चाचा हा फायदा आहे की आपल्याला तो एकदाच खर्च होतोय, पण त्याचे जे फायदे आहेत ते कायमस्वरूपी आपल्याला लाभत राहत आहेत. आणि आता जी ही फ्लोरिंग वगैरे आहे, आता जर चालू आपण घ्यायचं बोललं लेटेस्टमध्ये तर काय होतंय की तुम्हाला आता चालूचा रेट आहे तो मी तुम्हाला सांगते, वीस बाय तीसचा जर हे फ्लोरिंग वगैरे आपण घेतलं तर आत्ता चालूमध्ये सत्तर हजार रुपये आहेत. आणि खूप सारी अशी लोक बोलतात ना की शेतकऱ्याला खूप सुविधा असतात, माफ असतं सर्व, तर असं काहीही नसतो. ह्या साधी फ्लोरिंग जरी घ्यायची आहे ना आपली, त्याच्यावर सुद्धा अठरा टक्के जी एस टी आहे. आता तुम्हाला ह्या शेडचे फायदे सांगते मी. फायदे तर असं आहे की एकतर पिसवा आणि गोचड्या ज्या आहेत त्या होत नाहीत आणि ह्याला झाडू मारायची तर अजिबात गरज नाहीये, ऑटोमॅटिकली तर स्वच्छ होत असतो. धुणे नाही, काहीच करणे नाही. तर कसं होतंय की धुवायला वगैरे जे खालचे असतात ना त्याला धुवायला लागतंय, औषध मारायला लागतायत गोचड्या वगैरे होऊ नये म्हणून, आणि त्याच्यासोबतच धुवायला लागतंय, रोज झाडू मारायला लागते. मग हे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या होऊ नये आणि आपल्याला तेवढा त्रास पण होणार नाही, ह्यासाठी हा जो आपला शेड आहे ह्याचे हे फायदे आहेत. त्याच्यासोबतच जे आपण ह्यांना जो आजार वगैरे होतो तो शक्यतो होतच नाही, कारण की त्यांना तो स्मेलचा वगैरे त्रास होतो ना तो होणार नाही ह्या शेडमध्ये, कारण की ह्या शेडमध्ये तशी घाण वगैरे काही राहत नाही. आपली मेंढरं ही स्वच्छ राहतात आणि निरोगी सुद्धा राहतात ह्या शेडमध्ये. आणि त्याच्यासोबतच फक्त एक मायनस करायचं बोलला तर औषध वगैरे काहीच फवारायला लागत नाही. पण एक आहे की जो आपली ही लोखंड वगैरे आपण टाकतो त्या लोखंडांना वर्षातनं एकदा कलर मारायला लागतो, एवढंच मात्र आपल्याला करायला लागतंय. का तर लोखंडांना जंग लागू नये ह्यासाठी. बाकी आम्ही बांधल्यास तर ह्याला रिपेरिंग वगैरे असं काहीही केलेलं नाहीये, काय तुटफूट काहीच नाही. जी आपली ही फ्लोरिंग आहे ती सुद्धा एवढी मजबूत आहे की तिचा म्हणजे कुठेच तुटलं नाहीये, कुठेच काही नाहीये. महाग असली तरी ती अगदी सेफ्टी आहे आणि निघत वगैरे असं काही नाहीये की आपोआप ती निघून वगैरे येते, असं काहीच होत नाही. एकदम पॅक बसलेली आहे लोखंडामध्ये. हे ह्याचे फायदे आहेत.